बरं, तुम्ही म्हणजे Mumbai लाही जाणं येणं असतं, मंत्रालयातही जाता तुम्ही, तर मुख्यमंत्र्यांशी भेट झाली आहे का किंवा या संदर्भात काही चर्चा झाल्या का, काय वाटतं तुम्हाला?
सरकारच्या लेवलला त्यांना त्यांची मागणी, दादांची मागणी सरकारसमोर ठेवली, पण आता त्यांच्या लेवलला त्यांचे प्रॉब्लेम हे वरच्या लेवलचे आहेत. आज आपण एक मराठा म्हणून राजकारण बाजूला ठेवून फक्त मराठा म्हणून आपल्या समाजाला न्याय मिळावा, कारण आपला समाज गेल्या अनेक वर्षापूर्वी एक
उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आजच्या या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी पाथरी तालुक्यातून काही तरुण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि नक्कीच जर बघितलं तर या आंदोलनाला यशही प्राप्त होईल असंही संपूर्ण महाराष्ट्रातून बोललं जात आहे. आणि सध्या या तरुणांशी आपण संवाद साधणार आहे, पाथरीतल्या काही तरुणांशी. तर आता पाथरीतून आलाय, किती तरुण तुम्ही सोबत घेऊन आलायत आणि काय वाटतंय आंदोलनाच्या बद्दल?
पाथरी आम्ही जवळजवळ 200 तरुण आहेत सगळे. पाथरी तालुक्यातले सकल मराठा समाज प्रत्येक खेड्यातून या ठिकाणी बांधव आलेले आहेत.
बरं, पाथरीमध्ये आता जर विचार केला तर तासगावच्या म्हणजे नंतर महाराष्ट्रातला सर्वात मोठा दुसऱ्या क्रमांकाचा मराठा वोटर असलेला म्हणजे विधानसभेचा आहे पाथरी मतदारसंघ आहे पाथरी, तर त्याच्याकडे कसं पाहता आणि दादांनी जर माणसं दिली तर तिथून निवडून येतील का, काय वाटतं?
मतदारसंघ 100% दादांनी जर पाथरी विधानसभा मतदारसंघामधून जर माणूस दिला तर तो विजय होईल आणि दादा जो माणूस देतील त्या माणसाच्या मागं समस्त पाथरी तालुका त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहील. पाथरी मतदारसंघच पूर्ण, पाथरी तालुकाच नाही तर पाथरी मतदारसंघातील पूर्ण गाव हे मनोजदादा Jarange पाटील यांनी जो व्यक्ती देतील त्या व्यक्तीच्या पाठीमागं खंबीर उभे राहतील.
बरं, तुमच्यासोबत इथं तरुण आहेत सगळे, जे काही तरुण आहेत वेगवेगळ्या पक्षाशी कनेक्ट असलेले सुद्धा तरुण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग हे तरुण दादांनी दिलेल्या उमेदवाराचं काम करतील?
100% दादांनी दिलेल्या उमेदवाराचं काम करतील, कारण इथं पक्ष म्हणून नाही आलेलो आम्ही, तर आम्ही एक मराठा समाज म्हणून आलेलो आहेत आणि सगळे मनोजदादा Jarange पाटील यांना मानणारे आहेत, खंबीरपणे मनोजदादा Jarange पाटील यांच्या पाठीमागं उभे राहतील.
या ठिकाणी अमोल भाले Patil आहेत, त्यांनाही विचारूया, कारण पक्षाशी निगडीत आहेत पण या आंदोलनाशी ते पूर्वीपासूनच निगडीत आहेत, कारण आम्ही बऱ्याच वेळेस दादांच्या सभेला सुद्धा आम्ही सोबत होतो किंवा आंदोलनामध्ये पाथरीतले असेल किंवा असे सगळेच जण आपण एकमेकांशी ओळखतो, कारण माझाही मतदारसंघ तेच आहे आणि तुमचाही मतदारसंघ तिथूनच आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि अमोलराव, या लढ्याकडे कसं पाहता आणि मुख्यमंत्र्यांनी जे दिलेलं आश्वासन आहे, कारण तुम्ही त्यांच्या पक्षासोबत किंवा त्यांच्या नेत्यांच्या सोबत तुम्ही काम करता, तर मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाही, तर याबद्दल काय तुमची भूमिका आहे?
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सांगेल मी की आज सकल मराठा पाथरी तालुका जरी ग्राउंड लेवलला ज्या त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या पक्षाशी हा मराठा बांधव जुटलेला आहे, पण आज संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange patil यांनी हा जो संघर्षाचा लढा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उभा केला, त्यांच्या पाठीमागे आजच नाही तर गेल्या 2006-7 पासून संबंध पाथरी तालुका मराठा टीम ही या लढ्यामध्ये अविरतपणे काम करत आली आहे. आणि मतदारसंघाचा आणि राजकारणाचा विषय राहिला तर आम्ही सर्वजण एक मराठा म्हणून आणि आपल्या समाजाला कुठेतरी येणाऱ्या आमचा तर गेला आता आयुष्य, पण येणाऱ्या आमच्या मुलांचं बाळाचं त्यांचं भविष्य घडवण्यासाठी Manoj दादा जो लढा आज त्यांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता उभा केला आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि याच्यानंतर
बरं, तुम्ही म्हणजे Mumbai लाही जाणं येणं असतं, मंत्रालयातही जाता तुम्ही, तर मुख्यमंत्र्यांशी भेट झाली आहे का किंवा या संदर्भात काही चर्चा झाल्यात का, काय वाटतं तुम्हाला?
सरकारच्या लेवलला त्यांना त्यांची मागणी दादांची मागणी सरकारसमोर ठेवली, पण आता त्यांच्या लेवलला त्यांचे प्रॉब्लेम हे वरच्या लेवलचे आहेत. आज आपण एक मराठा म्हणून राजकारण बाजूला ठेवून फक्त मराठा म्हणून आपल्या समाजाला न्याय मिळावा, कारण आपला समाज गेल्या अनेक वर्षापूर्वी एक करत करत आज एक एकरामध्ये दोन भाऊ झालेत. समाजाची बिकट परिस्थिती वाईट झाली. आताच माझ्या बंधूंना सांगितलं की त्यांच्या घरचे लोक ऊस तोडायला जातात. मग सरकारने या समाजाच्या वेदना जाणून घ्यावा आणि आपल्या समाजाला योग्य तो न्याय द्यावा आणि Manoj दादाची मागणी मान्य करावी.
सरकार मागणी मान्य करेल?
मला तर अपेक्षा आहे की सरकारला मागणी मान्यच करावं लागेल. जर सरकारने ही मागणी मान्य नाही केली तर याचे परिणाम हे सरकारला निश्चितच भोगावे लागतील. हे मी एक मराठा म्हणून खास करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
या ठिकाणी जर बघितलं तर लोकसभा झाल्या, लोकसभेमध्ये काही पक्षाला याचा फायदा झाला आणि काही पक्षाला तोटा सुद्धा झालेला पाहायला मिळाला. तर याकडे कसं पाहता आणि लोकसभेचे जे उमेदवार आहेत या लढ्याकडे कसं पाहता, निवडून आलेले म्हणजे कुठल्याही पक्षाचे असू द्या?
मी आताही सांगितलं आपणास, महायुती असो, महाविकास आघाडी असो आणखी तिसरी आघाडी असो, आता आपली आघाडी, आपला पक्ष, आपला जात, आपला धर्म फक्त Manoj दादा Jarange patil आहेत. आणि Manoj दादा जो आदेश मराठा समाजाला देतील, मीच नव्हे तर संबंध आमचा पाथरी तालुका Manoj दादा Jarange पाटलाच्या पाठीमागे एक निष्ठेने उभा राहील. हेच
कुठल्याही पक्षानं आमच्या मागणीकडे आतापर्यंत लक्ष दिलं नाही. अगदी अण्णासाहेब पाटलापासून त्यांच्या बलिदानापासून तर आजपर्यंत आमचे बलिदान चालू आहेत, पण तरी कुठल्याही पक्षानं त्याची गांभीर्याने आतापर्यंत नोंद घेतलेली नाही किंवा समाजाला न्याय दिलेला नाही. त्याच्यामुळे आमच्या दादांना विनंती आहे आणि समाज पण त्या तितक्या पद्धतीत आज जागरूक आहे की दादासोबत तो राहणार आहे. त्याच्यामुळे दादाला विनंती आहे की होईल ती आपली मागणी आपणच नेतृत्व केल्याशिवाय पूर्ण होणार नाही, हे आता आपल्याला लक्षात आलेलंच आहे. कारण की मुख्यमंत्र्यांनी शब्द देऊन दोन्ही मुख्यमंत्री येऊन सगळ्या गोष्टी करूनही ती मागणी पूर्ण होत नसेल तर स्वतः आपल्याला मैदानात उतरावं लागेल. जसे दादाचं म्हणणं आहे की आपण आता स्वतः 248ला 48 विधानसभा लढवायच्या, 288चा विधानसभा लढवायच्या आणि आपले सरकार, आपला मुख्यमंत्री बसून आपली मागणी मान्य करावं, ही आमची दादाला विनंती आहे आणि या गोष्टीत आम्ही दादासोबत आहोत.
काय सांगायला आला होता दादांना?
दादांना कुठली गोष्ट आम्ही सांगू शकत नाही की दादा आमच्यापेक्षा खूप मोठे आहेत, दादा आमच्यापेक्षा खूप अनुभवी आहेत. आम्ही फक्त दादाला पाठिंबा देण्यासाठी आलो की दादा तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि आता उपोषणं नाही तर रस्त्यावर उतरून लढायची वेळ आलेली आहे. उपोषणानं मार्ग सुटणार नाही, कारण की सरकार इतक्या मोठ्या कातड्याचं झालं आहे की त्याला कुठलाही फरक पडत नाही. दादाने ह्याच्या आधी 4 वेळेस उपोषण केलं पण सरकारला जागायला नाही आणि आता येईल असं वाटत नाही. त्याच्यामुळं दादांनी रस्त्यावर उतरून आणि ज्या माध्यमातून आपल्याला आरक्षण मिळू शकतं, आपलं नेतृत्व किंवा आपला माणूस तिथं बसल्याशिवाय, आपले आमदार खासदार तयार झाल्याशिवाय ही मागणी पूर्ण होणार नाही आणि समाजाकडे लक्ष देणार नाहीत, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि या मतामुळं मी या तुमच्या माध्यमातून दादाला ही एवढी थोडी छोटीशी सूचना करू इच्छितो.
नक्कीच. आणि सर्वांचं या ठिकाणी मत आपण ऐकलंय. अनेक या ठिकाणी हे तरुण कुठलंही राजकारण करण्यासाठी आलेले नाही आहेत. हे तरुण जे आलेत संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्या तब्येतीची काळजी यांना वाटते. पक्ष कुठला जरी असला, आम्ही कुठल्या पक्षाशी बांधील असलो तरीसुद्धा आम्ही या दादांशी म्हणजे आमची समाजाशी नाळ जुळलेली आहे. समाज आम्हाला महत्त्वाचा आहे आणि समाजासोबत हा संघर्ष योद्धासुद्धा आम्हाला तेवढाच महत्त्वाचा आहे. दादांच्या जीवाला बरं वाईट काही होऊ नये यासाठी पाथरी येथील ही जवळपास 200 तरुण या ठिकाणी Antarvali सराटीमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. आणि पाथरीतला येणारा काळ नक्कीच सुखकर असेल आणि मराठा आंदोलकांसाठी तो म्हणजे खऱ्या अर्थानं सक्षम काळ येत्या काळामध्ये पाहायला मिळेल असंच.
Manoj दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.